नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
गुरु ग्लोबल प्री स्कूलचे अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ पदमपुरा छत्रपती संभाजीनगर येथे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या हस्ते 7 नोव्हेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. 8 नोव्हेंबर पासून प्रवेश स्वीकारले जातील असे कल्याणी क्षीरसागर यांनी सांगितले. Play group, nursery, junior KG, senior KG, day care, अबॅकसचे शिक्षण येथे मिळेल. गुरु ग्लोबल प्री स्कूलची वैशिष्ट्ये: एक, समग्र विकासावर भर देणे, खेळ आणि शिकण्याचा संगम, सुरक्षित वातावरण, आधुनिक शिक्षण तंत्रज्ञानाचा वापर आणि कथा सांगणं व संगीत यासारख्या उपक्रमांना प्रोत्साहन देणे हे आहे. हे शाळा मुलांच्या बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक विकासासाठी एक एकात्म दृष्टिकोन स्वीकारते. खेळावर आधारित शिक्षणाद्वारे मुलांना अक्षरे आणि अंक शिकविले जातात, ज्यामुळे शिक्षण मजेदार बनते. मुलांना आत्मविश्वास आणि आनंदाने जगाचा सामना करण्यासाठी तयार करण्याचा उद्देश असतो, असे यश क्षीरसागर व कल्याणी क्षीरसागर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी संजय सुधाकर क्षीरसागर, जयश्री क्षीरसागर, ॲडव्होकेट ललित वैद्य, मित्रमंडळी, नातेवाईक, हितचिंतक यांनी उपस्थित राहून गुरु ग्लोबल प्री स्कूलला शुभेच्छा दिल्या.
छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रायमरी स्कूलचं तुमचं विमोचन झालं, तुमच्या शाळेचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आजकाल जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्यावर आपली शाळा आधारित आहे. ॲक्टिव्हिटी बेस्ड सगळी लर्निंग आहे. आपल्याकडे ई बुक्स अवेलेबल आहेत. आपल्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही A to Z e books आम्ही पॅरेंट्सला सुद्धा प्रोव्हाइड करू शकतो आणि ॲक्टिव्हिटी बेस्ड असल्यामुळे मुलं पटकन कॅच करू शकतात सगळ्या गोष्टी.
कोणत्या वर्गापासून तर किती कोणत्यापर्यंत तुमचे शाळेचे विद्यार्थी राहतील आणि कसं राहणार आहे?
आपल्याकडे प्ले ग्रुप ते सिनियर KGपर्यंत स्कूल आहे आणि त्याच्यासोबत डे केअर आणि अबॅकस आणि फोनिक्सचे सुद्धा आपल्याकडे क्लासेस होणार.
आता काही काही लहान लहान मुलांसाठी तुम्ही असं काय आव्हान करणार त्या शिक्षणासंदर्भामध्ये?
लहान मुलांसाठी एवढंच आहे की मुलांनी यावं शाळेत, या रमले म्हणजे मुलं की पॅरेंट्सलाही थोडंसं कळतं की काय आहे शाळा तिथं आपण. आणि असं नाही की फक्त अभ्यास आहे, वेगवेगळे गेम्स आहेत आपल्याकडे, आउटडोअर इंडोअर गेम्स आहेत, त्याच्यामुळे मुलं रुळू शकतात.
आणि त्या जे गेम्स नाही, आता जे काही गेम्स वगैरे ठेवले त्याच्यातून काहीतरी त्यांना शिकण्यासारखी आम्ही ठेवणार आहेत की ज्याच्यातून हसत खेळत जसं शिक्षण व्हायला पाहिजे तसं आम्ही सुरू करणार आहे.
हां.
म्हणजे मग असं तर अभ्यास आहेच आहे, तसाही अभ्यास जसं की आता तुम्ही बघताय हे सगळे लावलेले आहेत आम्ही.
हो.
तर त्याच्या मार्गे काय होतं, पोरांना डोक्यात बसतं, जे शिकून बसत नाही ते हे असं बघून लगेच कॅच करतात पोरं. त्यामुळे आम्ही हे सगळं प्रिंट हे करून घेतलं.
बरं, तुमच्या शाळेमध्ये उद्घाटन झालं आहे, कोणाच्या हस्ते झालं उद्घाटन आणि उपस्थित कोण होते प्रमुख कोण?
नंदकुमार घोडेले जे आहेत माननीय, त्यांच्या हस्ते मगाशी आपलं हे झालं, ओपनिंग झालं, दीप प्रज्वलन झालं त्यांच्या हस्ते.
उद्घाटन. आता
त्यांनी आशीर्वाद त्यांचे खूप मोठे आहेत आम्हाला. <laughs>
आता उद्घाटन झाले, पण विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कधीपासून चालू होतील आणि काय काय राहणार आहे विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन संदर्भात थोडं 2 मिनटं सांगायचं.
ॲडमिशन आपले उद्यापासून सुरू होणार आहे. स्कूल टायमिंगमध्ये 9 ते 1पर्यंत स्कूल टायमिंग आहे आपला. आपल्याकडे एन्क्वायरी फॉर्म घ्यावा लागेल, नंतर ॲडमिशन फॉर्म आणि मग आपली ॲडमिशन प्रोसिजर. आमच्याकडून स्टुडंटला एक किट मिळणार आहे, त्याच्यात युनिफॉर्म, बुक्स वगैरे सगळं आम्ही प्रोव्हाइड करणार आहे, फी इन्क्लुडेड फीस.
अच्छा, फीमध्ये समजा काही विद्यार्थ्यांची परिस्थिती ह्या असते तर त्याला काही टप्पे वगैरे पण दिले तर का?
हो, जर का आज तर बऱ्याच जणांना आम्ही इन्स्टॉलमेंट पण देणार आहे फीसमध्ये. तशी आपली फीस रिजनेबल आहे, त्यामुळे काही इश्यू नाही आहे, पण त्याच्यातही आम्ही इन्स्टॉलमेंट करून देणार.
आपल्या शाळेचा पत्ता पाल्यांसाठी कळेल इथल्या?
हो, Shop number 3 and 4, near Jai tower, Padampura, Chhatrapati Sambhajinagar.
शाळेचं नाव?
Guru global pre school.
तर आपलं नाव सांगा मॅडम.
Kalyani Kshirsagar.
काय सांगाल मॅडम, आज शाळेचं मोठ्या थाटात उद्घाटन झालं आहे, काय होतं?
सो पहिले तर माझ्या बहिणींनी शाळा उघडली आहे, सो मला त्याच्याबद्दल खूप आनंद आहे आणि त्यांनी खूप कष्ट घेतलेत उघडायला. आपण बघू शकतो की वेगळ्या वेगळ्या गोष्टी इकडं दिसत आहेत आपल्याला. आणि जसं मी आज ॲक्च्युली मी पहिल्यांदा बघतीये तयार झाल्यावर शाळा. आणि कसं लहानपणापासून ना अभ्यास अभ्यास करून असं खूप आपल्याला दडपण दिलं जातं की अभ्यास खूप मोठा अवघड असतो. बट आता आपण बघतो इकडं व्हिज्युअली खूप अट्रॅक्टिव्ह गोष्टी दिसतात, तर लहान मुलं त्याला लवकर ग्रास्प करतील आणि चांगलं होईल शाळा.
तर आपल्या शाळेमध्ये किती टीचरांचा स्टाफ राहणार आहे मॅडम?
आपल्या शाळेमध्ये सध्या तरी आम्ही 3 टीचर हायर करणार आहे आणि मी स्वतः पण शिकवणार आहे.
स्टाफ. बरं, चालेल, thank you. त्याचं उद्घाटन झालेलं आहे. कसं राहणार आहे आपल्या शाळेचं वैशिष्ट्य आणि काय काय नवीन राहणार आहे विद्यार्थ्यांसाठी?
ॲक्च्युली पुण्याची एक फ्रँचायसी आहे गुरु ग्लोबल प्री स्कूल म्हणून.
त्यांची फ्रँचायसी आहे पुण्याची, तर त्याची आपण फ्रँचायसी घेतलेली आहे. आणि इकडं play group, nursery, junior, senior असे चार क्लासेस राहणार.
बरं, किती विद्यार्थ्यांचे किती कसं राहणार आहे त्यांचं शिक्षण?
सध्या आपलं 30 विद्यार्थ्यांचं सेटअप आहे.
बरं, आणि आता आनंददायी शिक्षणाबद्दल काय, म्हणजे विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचं लहान मुलांना शिक्षण देण्यात येईल आपल्याकडं?
त्यांचा एक फॉर्मॅट रेडी आहे. त्या फॉर्मॅटच्या हिशोबाने आपल्याला सगळं ॲक्टिव्हिटी बेस्ड आहे, तर त्या हिशोबाने सगळं आपण त्यांना शिकवणार.
या निमित्तानं पाल्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
पाल्यांना हेच आवाहन करेल की ॲडमिशन घ्या आणि जे नवीन एज्युकेशन सिस्टीम आहे त्या हिशोबाने तुम्ही तुमचं शिकवा पोरांना.
बरं, विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्या स्कूलचा पत्ता सांगा आणि कधीपासून ॲडमिशन ओपन होतं आहे ते सांगा.
ॲडमिशन उद्यापासून ओपन होते. ॲड्रेस आहे shop number 3 and 4, Shivshakti apartment, Shivtej हॉटेलसमोर, पदमपुरा, छत्रपती संभाजीनगर.
चालेल. आपलं
उद्याची तारीख सांगा. उद्याची तारीख 8 नोव्हेंबर 2025.
चालेल, thank you. Abacus वगैरेचे पण आपल्याकडं आहेत का?
ॲबॅकसची आपल्याकडं पण फ्रँचायसी आहे, याच्यासोबतच घेतली आणि फिनॉक्सची पण फ्रँचायसी आहे आपल्याकडं, तर ते दोन्ही फ्रँचायसी याच्यासोबतच आहेत आपल्याकडं.
Thank you. आपलं नाव सर?
यश क्षीरसागर.